मंडळी, तुम्हाला कधी आकाशाकडे पाहून असं वाटलंय का की आपण थेट ताऱ्यांच्या मध्ये पोहोचलो तर? पण एक मिनिट थांबा, कारण आता स्वप्नाळू प्रवास हा शक्य झालाय आणि तेही आपल्या पुण्यातच. कारण मंडळी, कोथरूडमधील अभिनव विद्या मंदिर इंग्लिश मीडियम हायस्कूलमध्ये सुरू झालंय असं काहीतरी जे तुम्हाला बसूनच विश्वाच्या प्रवासाला घेऊन जाणार आहे. काय मग मंडळी, नक्की हा काय विषय आहे हे ऐकण्याची उत्सुकता तुम्हालाही आहे ना? तर मग चला, स्वागत आहे तुमचं पुण्याच्या पहिल्या डिजिटल तारांगणमध्ये. नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटचा विषय काय या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, पुणे जिल्ह्यातील कोथरूड भागातील अभिनव विद्यालय इंग्लिश मीडियम हायस्कूल येथे रविवारी पुणे शहरातील पहिलं डिजिटल तारांगण सुरू करण्यात आलंय, ज्यामुळे विश्वातील खगोलीय घटना आणि अंतराळ मोहिमांची झलक दिसून येणार असून या तारांगणाचं नामकरण शाळेचे संस्थापक आणि विज्ञान विषयक योगदान दिलेल्या डॉक्टर नानासाहेब उपासनी यांच्या समर्थनार्थ करण्यात आलंय आणि शाळेच्या शैक्षणिक व विज्ञानात्मक परंपरेशी नातं सांगणारं हे नाव प्रेरणादायी ठरणार आहे. मात्र आता मंडळी, तुम्ही म्हणताल याबद्दल अधिक माहिती नक्की काय? चला तर मग ते पण सांगूनच टाकते. हे तारांगण डिजिस्टार 2025 प्रणालीवर कार्य करत असते, जी जगभरातील आधुनिक डिजिटल तारांगणामध्ये वापरली जात असून 50 आसन क्षमता असलेल्या या तारांगणमध्ये 360 डिग्री फुल डोम प्रोजेक्शन तंत्रज्ञान वापरून सजीव स्वरूपात ग्रह, तारे, आकाशगंगा आणि ब्रह्मांडातील रहस्य पाहायला शक्य होणार आहे, जे महाराष्ट्रातील शालेय पातळीवर असलेले पहिलं आणि देशातील मोजकेच असलेले डिजिटल प्लॅनेटेरियम आहे. तर विशेष म्हणजे या तारांगणाच्या उद्घाटन प्रसंगी नेहरू प्लॅनेटेरियमचे संचालक अरविंद परांजपे, इन्फोविजन कंपनीचे प्रमुख अभिजित शेटे, आदर्श शिक्षण मंडळाचे अध्यक्ष VN Chavan, सचिव PM Joshirao, शाळा समिती सदस्य अविनाश प्रधान आणि राजश्री तेलकर हे मान्यवरही उपस्थित होते. मात्र हे प्लॅनेटेरियम केवळ एक शो पाहण्याचं ठिकाण नसून विज्ञान शिक्षणाचा एक उपयुक्त भाग म्हणून वापरला जाणार आहे. विद्यार्थ्यांसाठी अंतराळातील संकल्पना, पृथ्वीचे गतिचक्र, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, ग्रहांची गती व अंतराळ प्रवास इतर विषयी प्रात्यक्षिक रूपाने शिक्षण दिलं जाणार असून यामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दलची गोडी, तार्किक विचारशक्ती आणि सृजनशीलताही वाढणार आहे असा विश्वास शाळेनं व्यक्त केलाय. तर सध्या हे तारांगण केवळ शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी खुलं करण्यात आलंय. सप्टेंबर 2025 पासून सामान्य नागरिकांसाठीही प्लॅनेटेरियमचे विशेष शो आयोजित केले जाणार आहेत.
यासाठी ऑनलाईन बुकिंग व्यवस्था, शैक्षणिक पॅकेजेस आणि गट प्रवेशाचे पर्याय उपलब्ध केलं जाणार असल्याचंही सांगण्यात आलंय. आणि भविष्यात प्लॅनेटेरियमच्या माध्यमातून शाळा भविष्यात खगोलशास्त्र, रोबोटिक्स आणि ॲस्ट्रोफिजिक्स यांसारख्या विषयांवर आधारित कार्यशाळा, चर्चासत्र आणि विशेष मोहीम आयोजितही केली जाणार आहे. यामध्ये पुण्यातील इतर शाळा, महाविद्यालय आणि विज्ञान संस्थाही सहभागी होतील अशी माहिती आयोजकांकडून करण्यात आली आहे. आणि अभिनव विद्यालयाचा हा उपक्रम म्हणजेच शिक्षणाच्या क्षेत्रात एक मोठा टप्पा मानला जातोय, जो डिजिटल तारांगणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची रुची निर्माण करणार आहे, त्याची जिज्ञासा वाढेल आणि भविष्यातील वैज्ञानिक घटकांच्या दृष्टीने हे एक मजबूत पाऊल ठरणार आहे, यात काही शंका नाही. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.